नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चायनीज भेळ. चायनीज भेळ म्हटले की मुलांची अगदी आवडीची, त्याचबरोबर ते रस्त्यावर जे आपल्याला मिळतात तर ती आपण रस्त्यावरची न खाता, कारण का ती हायजेनिकही नसते, तर आपण घरात बनवून मुलांना देऊ शकतो. त्याचबरोबर त्यांची एखादी बर्थडे पार्टी असेल तर मुलांना तुम्ही अशा पद्धतीने स्टार्टर म्हणून देऊ शकता. मुलं अगदी आवडीने खुश होऊन खातील. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, एखाद्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवायचं. पाणी चांगलं अगदी व्यवस्थित उकळलं गेलं पाहिजे. त्यात टाकायचं अर्धा चमचा असं मीठ टाकायचं आणि नंतर तुम्ही कोणत्याही ब्रँडचं नूडल्स घेऊ शकता ते टाकायचे. नूडल्स मात्र तुम्हाला तोडून टाकायची गरज नाही, अशा पद्धतीने टाकायचं. ते आपोआप त्याच्यामध्ये आपल्या मोकळे होतात जेव्हा ते नरम पडतात. आता बघा हे चांगले अगदी नरम झालेले आहेत आणि नंतर आपण पटकन त्याला काढून घेऊया. आता हे एखादी चाळण किंवा एखादी पातेल्यावर ठेवायचं आणि नंतर आपण सगळे नूडल्स त्याच्यामध्ये घालायचं. पाणी सगळं निथळून द्यायचं. आता हे निथळल्यानंतर काय करायचं, एखादी मोठी चाळण घ्या, एखाद्या मोठ्या चाळणीवरती याच्या पद्धतीने घालून त्याला अगदी पंख्याखाली अगदी फक्त 5 मिनिटासाठी ठेवा, म्हणजे सगळं पाणी निथळून जाईल. पाणी बघा सगळं अगदी निथळून गेलेलं आहे, अगदी व्यवस्थित येतं. आता एखादा आपण एका भांड्यामध्ये काढायचं आणि त्याला आपण आता काढल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही, अगदी थोडंसं टाकायचं मीठ. मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवर. आता कॉर्नफ्लॉवर 1-1.5 चमचा टाकायचा. कॉर्नफ्लॉवर टाकणं ह्यासाठी गरजेचं असतं की कारण कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे आपले ते कुरकुरीत होतात. जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर मात्र टाकून न टाकता तळलं तर मात्र ते कडक होतात, कुरकुरीत होत नाही आणि भेलही चांगली लागत नाही. आणि हलक्या हाताने अशा पद्धतीने त्याला अगदी आपण अगदी मोकळे करत करत त्याला लावून घ्यायचं. बघा व्यवस्थित सगळी अगदी त्याला कोटिंग होते त्या कॉर्नफ्लॉवरने. आता हे सगळं झालं की पटकन आपण त्याला तळून घेऊ. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं आहे, पण मात्र कडकडीत करायचं नाही, मीडियम असं गरम करायचं. एखादा नूडल्स टाकून पाहायचा, अशा पद्धतीने तो वरती आला म्हणजे तो आपलं तेल चांगलं अगदी व्यवस्थित आहे, म्हणजे टेम्परेचर अगदी परफेक्ट आहे, जास्त अगदी कडकडीत नाही. मीडियम गॅस करायची आणि अशा पद्धतीने आपण थोडे थोडेसे नूडल्स घालून त्याला तळून घ्यायचे. एकदा अशा पद्धतीने टाकलं की जरासा झाऱ्याने थोडा जरासा हलवा, ते आपोआप नंतर एकत्रच होतात आणि नंतर अशा पद्धतीने उलट करून त्याला पुन्हा चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता हे आपले बघा नूडल्स चांगले तळले गेले. तळल्यानंतर काय करायचं, तर तेल एखादं एक्स्ट्रा राहील म्हणून एखादी पुन्हा चाळण वगैरे असेल किंवा दुसरा झारा असेल तो घ्यायचा आणि त्याच्यावरती ठेवायचा. आता अशा पद्धतीचं माझ्याकडे चाळण होती, मी त्याच्यावरती ठेवले. आता काढल्यानंतर बाकीचे जे आहेत ना ते सगळे आपण करून घेऊया. आता बघा सगळे अगदी मी हे नूडल्स काढून घेतले. आता हीच सगळ्यात महत्त्वाची म्हणजे टिप्स की तुम्ही काय करायचं, अशा पद्धतीने नूडल्स अगोदरच तळून एखाद्या हवाबंद डब्यात तुम्ही भरून ठेवायचे, म्हणजे ते कुरकुरीत राहतात. भेल तुम्ही कधीही बनवू शकता. बघा आवाजही किती कुरकुरीत असा येतो. मुलांना आता कधी हवं असलं की तुम्ही अशा पद्धतीने बनवून त्यांना अगदी भेल देऊ शकता. आता पुन्हा आपण त्याला जराशी फोडणी द्यायची. फोडणी देण्यासाठी तीच कढाई ठेवली, त्यात अर्धा चमचा, छोटासा 1 चमचा म्हणाल तेवढं तेल टाकायचं.
तेल टाकल्यानंतर लसणाच्या पाकळ्या थोड्याशा बारीक बारीक कापून त्या टाकायच्या. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये टाकायच्या हिरवी मिरची. हिरवी मिरची इथे तिखट नसलेली मी घातली आणि जर मुलांना आवडत नसेल ना तर नाही घातली तरी हरकत नाही. मिरची आणि जे लसूण आहे ते थोडंसं परतून घ्यायचं. अशा पद्धतीने परतलं गेलं की नंतर आपण बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या अगोदरच कापून ठेवायच्या. आता सगळ्यात अगोदर टाकायचा आपण लांबसर असा कापलेला कांदा. एखादा छोटासा कांदा मी घेतलाय, तो लांबसर कापला होता आणि तो सुद्धा याच्यामध्ये परतायचा. इथे कोणतीही जे आपण भाज्या घेणार आहोत ते जास्त परतायचे नाही, अगदी थोडाच वेळ, अगदी 1-2 सेकंड म्हणाल तर हरकत नाही. आता अशा पद्धतीने कांदा आपला परतला गेला की बाकीच्या ज्या भाज्या आहेत ना आपण एक एक करून त्याच्यामध्ये घालूया. सगळ्यात अगोदर इथे मी घातलेत गाजर होते, त्याला चांगले लांबसर असे कापून घालायचे. दिसायला सुंदर असतात आणि परतल्यामुळे काय होतं थोडेसे नरम होतात, मुलांना ते कच्चे लागत नाही. पत्तागोबी घालायचे, त्याचबरोबर इथे घालायचं आपण शिमला मिरची. तुमच्याकडे पिवळी आणि लाल जर असेल ना तर ती सुद्धा टाका, अगदी मस्त रंगाने तर आणखी सुरेख दिसेल. आता हे घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आपण हे कांद्याची पात घालायची. त्याचा तो कांदाही घातला मी आणि त्याची कांद्याची पातसुद्धा घातलेली आहे. अशा पद्धतीने घातल्यानंतर अगदी फक्त 25 सेकंड तुम्ही त्याला फक्त 25 किंवा 30 इतकंच फक्त परतायचे. म्हणजे त्या भाज्या जास्त शिजवायच्या नाही, अगदी थोडंसं दातामध्ये घातल्यानंतर थोडंसं अगदी कुरकुर त्याच्यामध्ये ते कच्च्या लागल्या पाहिजे. पण अशा परतल्यामुळे ते जास्त अगदी कच्चासुद्धा मुलांना लागणार नाही. आता हे झालं की लगेच आपण त्याला अगदी काय करायचं, त्याच्यामध्ये आपण घालायचे सॉस. सगळ्यात अगोदर इथे घातले मी केचप. आता गॅस तुम्ही बंद केली तर हरकत नाही, नाहीतर ते लगेच तळाला लागतील भाज्या. केचप घालायचे, त्याचबरोबर घालायचे शेजवान सॉस घालायचे 1 चमचा छोटा, आणि नंतर आपण घालायचे इथे त्याच्याबरोबर चिली सॉस. आता हे सगळं तिन्ही आपण घातले सॉस की पटकन त्या भाज्या आपण आता अगदी 30 सेकंड असं म्हणून परतून घ्यायच्या. पटकन आपण सगळे सॉस त्याच्यामध्ये परतून घ्यायचे. गॅस नाही लावली तरी हरकत नाही, मी गॅस बंदच केली आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर हे सगळं जे मिश्रण आहे ना त्याच्यामध्ये पटकन आपण नूडल्स टाकायची नाही, कारण ते बरंचसं गरम असतं, कढई गरम आहे म्हणजे गरमच असेल, तर आपण ह्याला अगोदर थंड करून काढूया. याला थोडंसं थंड करायचं. थंड केल्यानंतर मी सगळं एका दुसऱ्या एखाद्या बोलमध्ये काढलं आहे. आता काय करायचं, त्याच्यामध्ये ना थोडासा लिंबाचा रस पिळायचा, जरासा, अगदी अर्धा चमचा म्हणाल तर हरकत नाही. त्याचबरोबर इथे मीठ मी अगदी बेताने जरासं घातलं आहे, कारण शेजवानमध्ये हे नूडल आपण भाजताना तिथे घातलं म्हणून अगदी बेताने घालायचं की मीठ जास्त होता कामा नये. तुम्हाला जर कमी जास्त वाटलं तर तुम्ही नंतर घालू शकता. आता हे सगळं झालं, पुन्हा मिक्स करून घेतलं की पटकन आपण जे नूडल्स तळून घेतले ते आपण हातावरती अगदी थोडा दोन्ही हातावरती आपण त्याला तोडून त्याच्यामध्ये घालायचे. अगदी त्याचा चुरा करायचे नाही, अगदी थोडेसे मध्यम असे मीडियम असू दे, मोठेही नाही आणि अगदी बारीकही नाही, अशा पद्धतीने करून त्यात टाकायचे. आता हे सगळे टाकले की पटकन आपण हे सगळे नूडल्स घातल्यानंतर त्याच्यावरती थोडीशी घालायची कांद्याची पात टाकायची आणि नंतर आपण हे सगळं मिक्स करायचं आहे. बघा हे जे नूडल्स आहे ना अगदी खायला छान लागतात आणि मात्र जेव्हा आपण करतो ना तेव्हा हे प्रोसिजर मात्र पटकन करायचं.
त्याच वेळी आपण त्यांना नूडल्स घालून मुलांना ज्यांना तुम्ही देत असाल तेव्हा आपण अशाच पद्धतीने करून तेव्हाच द्यायचं, म्हणजे ते अगदी दातामध्ये चांगले अगदी कुरकुरीत लागले पाहिजे. बघा आपली ही चांगली आपली मस्त अशी भेळ झाली. पुन्हा मी त्याच्यावरती पाट टाकली. हवं असेल तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं अगदी नूडल्स त्याच्यावरती टाकू शकता पुन्हा त्याच्यावरती. आता आपण त्याला सर्व करूया. आता हेच आपली भेल बघा मस्त रेडी झाले. एखादी बर्थडे पार्टी असू दे किंवा तुमच्याकडे कुठल्याही एखादी तुम्ही कोणते गेस्ट आलेले असतील म्हणजे पाहुणे आलेले असतील तर तुम्ही अगोदरच सगळी तयारी करायच्या, भाज्या तुम्ही अगोदरच कापून ठेवायच्या, त्याचबरोबर नूडल्ससुद्धा तुम्ही तळून ठेवायचे, म्हणजे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. सगळं प्रोसिजर करायचं आणि जेव्हा तुम्ही त्यांना देणार असाल, जेव्हा तुम्ही पाहुण्यांना देणार तेव्हाच त्यांच्यावरती आपण नूडल्स घालून चुरा करून मिक्स करून त्यांना अगदी त्यांना सर्व करायचं. तर ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये. आणि आपण पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.